प्राथमिक शिक्षकांनी एकाच पदावर आणि एकाच वेतनावर बारा वर्षांची सेवा पूर्ण केल्यावर त्यांना वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ दिला जातो. त्यासाठी जिल्हा परिषदेकडून डिसेंबर दोन हजार बावीसपर्यंत बारा वर्ष सेवा केलेल्या शिक्षकांच्या प्रस्तावाची मागणी केली होती. मात्र दोन वर्ष झाली तरी या प्रस्तावांना मंजुरी मिळालेली नाही. दुसरीकडे दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांच्या पेन्शन योजनेतील त्रुटी दूर कराव्यात अशा मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य जुन्या पेन्शन संघटनेच्या वतीनं चौदा जूनला जिल्हा परिषदेसमोर धरणं आंदोलन होणार आहे. याबद्दलची माहिती संघटनेचे जिल्हाध्यक्ष मंगेश धनवडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
एकाच पदावर आणि एकाच वेतनावर सलग बारा वर्ष काम करणाऱ्या शिक्षकांना वरिष्ठ वेतनश्रेणी मिळावी यासाठी जिल्हा परिषदेनं त्यांचे प्रस्ताव मागवून घेतले. मात्र अनेक त्रुटी काढून गेल्या दोन वर्षांपासून हे प्रस्ताव मंजूर केलेले नाहीत. दुसरीकडे एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांसाठी सुरुवातीला अंशदायी पेन्शन योजना राबवली गेली. त्यानंतर ती योजना केंद्र शासनाच्या राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आली. मात्र मूळ योजनेतील रकमा नव्या योजनेत वर्ग केल्या नाहीत. तसंच अनेक शिक्षकांच्या पेन्शनच्या खात्यांमध्ये चुकीची माहिती भरल्यानं त्या शिक्षकांना मनस्ताप होतोय. या गोष्टींवर समाधानकारक तोडगा प्रशासनानं काढलेला नाही. त्याच्या निषेधार्थ राज्य जुन्या पेन्शन संघटनेच्या वतीनं चौदा जूनला जिल्हा परिषदेसमोर धरणं आंदोलन केलं जाणार आहे, असं अध्यक्ष मंगेश धनवडे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला श्रीनाथ पाटील, शिक्षक बँकेचे उपाध्यक्ष अमर वरुटे, विजय रामाणे, बालाजी पांढरे, निलेश कारंडे, मारुती फाळके, आरती पोवार उपस्थित होत्या.